समोर पूजा सुरू होती, पण त्या उंची वातावरणात वृंदाला घुसमटायला होत होतं. त्यात तन्वीने केलेला अपमान, देशमुखांनी तिच्याकडे केलेलं दुर्लक्ष, या सगळ्याचा तिला खूप त्रास होत होता. ती तिथून उठली आणि बाहेर लॉनवर येऊन बसली. डोळ्यात अश्रू दाटलेले, मन विषण्ण झालेलं. तिने मोबाईल हातात घेतला आणि मामीचा नंबर डायल केला. 2-3 रिंग्स झाल्या तसा समोरून कॉल रिसीव्ह झाला. आता काय काम आहे? समोरून नेहमीप्रमाणे रागीट आवाज आला. आजी कुठे आहे? तिने थरथरत्या आवाजात विचारलं. अजून काही उरलंय का आता बोलायला? मतलबी कुठचे, गरज संपली तसं सोडून दिलं आम्हाला वाऱ्यावर. मामी दाट ओठ खात म्हणाली. मला आजीसोबत बोलायचंय, वृंदा आवाजात जरब आणत म्हणाली. मामीचं हे भाषण तिला नवीन नव्हतं. मामीने बडबडत मोबाईल आजींच्या हाती दिला. तुला पण नको झाले का मी? तिचा कातर आवाज आणि आजीच्या काळजातून हलकी कळ आली. बाय, सांग ना मला, तुलाही नको होते का मी? का मला फसवून इकडे पाठवलंस तू? तुला इतकी जड झाले होते का मी? निदान मला एकदा सांगायचं तरी ग. वृंदा हुंडका दाबत म्हणाली. ए बाय, नको असं बोलू. तुला माहीत आहे ना तू रडलेली नाही आवडत मला. मग काय इथे पाठवलंस ते सांग, ती हट्टाने म्हणाली. कारण तुझं भविष्य चांगलं व्हावं. इथं तुझं आयुष्य अंधारात जाईल बाय. तुला नाही माहीत तुझ्या बाबतीत काय होत आलंय. तू माझी शानी बाय ना, मग ऐक तुझ्या आजीचं नि तिकडं नीट राहा. कुणाला बी त्रास देऊ नकोस. आजी तिला समजावत म्हणाल्या. मला त्रास होतोय ग, इकडे जराही करमत नाही मला. जीव घुसमटतोय माझा. हे वातावरण, ही लोकं नकोशी वाटतायत मला. वृंदा डोळे मिटून म्हणाली. सवय करून घे बाय, नि मी काय सांगते ते लक्षात ठेव. कधी बी रडायचं नाही, समजलीस तू? वृंदाने डोळे पुसले. म्या बोलन हा नंतर. तिच्या उत्तराची वाट न पाहता आजीने कॉल कट केला. वृंदा सुन्न होऊन तिथल्या बेंचवर बसली. आजी असं का म्हणाली असेल असा राहून राहून तिच्या डोक्यात विचार येत होता. तसं तर मी घरी गेल्यावर या विषयावर मिस्टर देशमुखांसोबत बोलणार होते. एवढ्या वर्षांनी अचानक हे असं बोलावणं तिच्यासाठी धक्काच होता आणि त्यात आजीचं बोलणं कोड्यात टाकणारं होतं. तिने मनाशी काहीतरी ठरवलं आणि ती आत निघून गेली. पूजा निर्विघ्न पार पडली. जेवण वगैरे आवरल्यावर देशमुख फॅमिली निघणार होती. वृंदा आत आली आणि रुपालींकडे गेली. मॉम, जरा वेळ थांबता का? मी पण तुमच्यासोबत येते, वृंदाने सांगितलं.
वृंदा, आरवच्या दादी म्हणतायत की 2 दिवसांसाठी सगळेजण त्यांच्या गावी जातायत, तर तूही त्यांच्यासोबत जावंस. त्यांची तशी इच्छा आहे. रुपाली चेहऱ्यावर हसू खेळवत म्हणाल्या. मॉम, मी कशाला? म्हणजे ती दीदीची मैत्रीण आहे ना तिच्यासोबत. वृंदाला अवघडल्यासारखं झालं होतं. Vrinda, you must go. Mister देशमुखांनी हसत तिच्यावर डोळे रोखले तशी ती शांत झाली. ओके, ठीक आहे. वृंदा उसनं हसू चेहऱ्यावर खेळवत म्हणाली. मिस्टर देशमुख आणि त्यांची फॅमिली सगळ्यांचा निरोप घेऊन घरी निघून गेली. वृंदा तिला दिलेल्या रूममध्ये निघून आली. दिवसभर हसरा चेहरा ठेवून तन्वी अगदी वैतागली होती. त्यात येणाऱ्या पाहुण्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेण्याची प्रधान्सची पद्धत. त्यामुळे तिला अजूनच राग आला होता. पूजा होते ना होते तोच दादींनी गावी जायचं गूळ काढलं आणि आरवनेही काही न बोलता होकार दिला होता. रात्री सगळे गेस्ट्स निघून गेले तसा तन्वीने सुटकेचा निश्वास सोडला. आज तिची आणि आरवची फर्स्ट नाईट होती. जेवण वगैरे झाल्यावर शिवानी तन्वीला तयार करण्यासाठी घेऊन गेली. शिवानी आणि राशीने तन्वीला छान तयार केलं आणि शिवानी बाहेर अरेंजमेंट्स पाहण्यासाठी गेली. तसा राशीने तन्वीच्या सांगण्यावरून रूमचा दरवाजा लॉक केला. काय झालं? Are you not happy? राशीने तन्वीचा वैतागलेला चेहरा पाहून विचारले. काय कटकट लावली आहे यार यांनी. I thought लग्नानंतर लगेच मी आणि आरव हनीमूनला जाऊ, पण या म्हातारीने मध्येच हे देवदर्शन अँड ऑल काढलं. तन्वी तोंड वाकडं करत म्हणाली. Yeah right. You know Tanvi, तुझ्या फॅमिलीमधले सगळेजण मला थोड्या जुन्या विचारांचे वाटतात यार. म्हणजे म्युझिक इंडस्ट्रीमधलं एवढं मोठं नाव. मला वाटलेलं तुमच्या लग्नानिमित्त जीजू एखादी पार्टी वगैरे ठेवतील, पण इकडे तर डेव अँड ऑल. राशी आश्चर्य व्यक्त करत म्हणाली. मलाही असंच वाटलं होतं, पण इकडे माहोल काही औरच आहे. बरं, नवीन असल्याने काही बोलताही येत नाही. बट मी आजच आरवसोबत बोलणार आहे. I don't like this nonsense. Tanvi म्हणाली. यार, आज तुमची फर्स्ट नाईट आहे, असं बोलून तू जिजूंचा मूड खराब करू नकोस. उद्या काय ते बघ. तेही आहेच. अँड वन मोर थिंग, तू कायम हॅप्पी दिसली पाहिजे. तुला माहिती आहे का ते दॅट रुद्र, त्याला जर कळलं तर? ओ प्लीज यार, तो काय मला नडणार? तो अजून मजनू बनून फिरतोय, दिसलं नाही तुला? युजलेस आहे तो. आपलं भलं कशात आहे हे त्याला कळलं असतं तर काय मग?
तन्वी तोंड वाकडं करत म्हणाली. But he is damn handsome, Rashi स्वप्नाळू होत म्हणाली. ओय, त्याची स्वप्न बघण्यात टाईम वेस्ट करू नकोस. He is not your type, Tanvi हसत म्हणाली. तेवढ्यात दारावर नॉक झालं तशी राशी तन्वीला घेऊन बाहेर निघून आली. राशी आणि शिवानी तिला आरवच्या रूममध्ये सोडून आल्या. रुद्र रात्री जेवण करून जो बाहेर पडला होता तो अजूनही घरी आला नव्हता. एव्हाना 12 वाजून गेले होते. शिवानीला त्याची काळजी वाटत होती. इतर वेळी कामासाठी बाहेर असायचा तो, पण हल्ली जे काही घडत होतं त्यानंतर शिवानीला त्याची जास्तच काळजी वाटायला लागली होती. ती त्याची वाट पाहत लॉनमध्ये फेऱ्या मारत होती. तुम्ही झोपला नाहीत अजून? मागून आवाज आला. शिवानीने मागे वळून पाहिलं. समोर वृंदा उभी होती. वृंदा, हाय. शिवानीने तिला स्माईल दिली. हॅलो दीदी. तुम्हाला दीदी म्हणाले तर चालेल ना? वृंदाने विचारलं. हो चालेल, सगळे मला दीदीच म्हणतात, शिवानी हसत म्हणाली. तुम्ही एवढ्या रात्री एकट्याच लॉनवर काय करताय? नाही म्हणजे थकला असाल ना? वृंदाने आपुलकीने विचारलं. शिवानीला तिचं कौतुक वाटलं. हो, थकले तर खूप, पण रुद्र यायची वाट पाहते. कधीचा गेलाय बाहेर, रात्रीचे 12 वाजून गेले तरी आला नाहीये, शिवानीने काळजीने म्हणाली. ऑफिसर अजून आले नाहीत? वृंदा अनावधानाने बोलून गेली. काय म्हणालीस तू? काही नाही. म्हणजे ते तुमचे भाऊ अजून आले नाहीत का? कामासाठी गेलेत का कुणीकडे? वृंदाने सावरून घेतलं. कामासाठी नाही गेलाय. आजीने त्याला गावाला येण्यासाठी दटावलं म्हणून रागात गेला असेल. ओ अच्छा, पण तू अजून जागी कशी काय? झोपायचंस ना? ॲक्च्युली मला एवढ्या शांततेत झोपायची सवय नाही आहे ना, म्हणून जागी आहे, वृंदा खोटंच म्हणाली. बराच वेळ झाला रुद्र दिसला नसल्याने ती त्याचीच वाट पाहत होती, पण सांगणार कसं ना? बरं बरं. वृंदा, तू काय शिकली आहेस? मी? माझं आर्किटेक्चर कंप्लीट झालं आहे. म्हणजे नुकतीच एक्झाम दिली आहे, रिझल्ट अजून लागायचं आहे. ग्रेट. मग पुढचा काय प्लॅन आहे? पुढे शिकणार की तुझ्या डॅडचं ऑफिस जॉईन करणार? अजून फिक्स नाही, पण बघू कसं काय, वृंदा वरवर हसत म्हणाली. समोरून रुद्रची बाईक आली तसं दोघींच्या बोलण्याला ब्रेक लागला. रुद्रचा उतरलेला चेहरा पाहून शिवानीला त्रास होत होता, तर वृंदाच्या काळजात चर्र झालं. एकीला सत्य माहीत होतं म्हणून त्रास होत होता, तर दुसरी सत्यापासून अनभिज्ञ होती आणि जिच्यामुळे हे होत होतं ती मात्र मजेत आयुष्याची नवी सुरुवात करत होती. वृंदा एकटक त्याच्या उद्ध्वस्त चेहऱ्याकडे पाहत होती.
वृंदा, खूप उशीर झालाय, तू आता झोपून घे, उद्या आपल्याला जायचंय, शिवानी म्हणाली. तिला रुद्रशी बोलायचं होतं. हां, हो, वृंदा भानावर येत म्हणाली. रुद्रचा चेहरा पाहून तिला त्याची काळजी वाटत होती. Good night. वृंदाने दोघांना गुड नाईट केलं नि ती रूममध्ये यायला निघाली. ती गेली तशी शिवानी रुद्रकडे वळली. रुद्र, काय अवस्था करून घेतलीयस ही स्वतःची? मॉम डॅड मला सारखं विचारतायत तुझ्याबद्दल. तुझा उदास चेहरा त्यांच्याने पाहवत नाहीये रुद्र. दीदी प्लीज, मी मुद्दाम तर करत नाहीये ना असं? प्लीज मला समजून घे, मला थोडा वेळ हवाय. कळतंय मला रुद्र, पण मॉम डॅडना कसं समजावू मी? भरीसभर आजी पण असतेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू. तुझ्या चेहऱ्यावरचा त्रास मला सहन होत नाहीये. तुझ्या फिलिंग्स कळतायत मला दीदी. मीही माझ्याकडून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, पण थोडा वेळ लागेलच ना. सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा आहे की दादा तन्वीसोबत खूप खुश आहे. तो खुश आहे रुद्र, पण तन्वी? शिवानीने पॉज घेतला तसा रुद्र तिच्याकडे पाहायला लागला. काय झालं दीदी, तन्वीचं काय? रुद्र, मला ती मुलगी बरोबर वाटत नाही. काही झालंय का दीदी? असं का बोलतेस तू? रुद्रने नकळून विचारलं. रुद्र, तुझ्या आणि तिच्यामध्ये काय झालं होतं ते मला माहीत नाहीये, पण एकंदरीत तिचं वागणं मला पटत नाहीये. आज दिवसभर मी तिचं ऑब्झर्वेशन करत होते. तिला माणसांची, फॅमिलीची अजिबात पर्वा नाहीये. एवढंच काय तर तिच्या स्वतःच्या बहिणीला ती चार चौघात वाटेल तसं बोलली आणि तिला त्याचं वाईटही वाटलं नाही. वृंदा इतकी गोड मुलगी आहे, पण बिचारी दिवसभर चेहरा पाडून बसली होती. पण तिने एकदाही तिच्याकडे पाहिलं नाही की तिची चौकशी केली नाही. मला तर विश्वासच नाहीये की वृंदा तन्वीची बहीण आहे, शिवानी म्हणाली. दी, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तन्वी खूप चांगली आहे. I mean, असेल काहीतरी टेन्शन, you know. लग्नात मुली असतातच ना नर्वस. आणि राहिला प्रश्न त्या वृंदाचा, तर मला वाटतंय तो देशमुखांचा पर्सनल मॅटर आहे आणि आपल्याला नीटसं काही माहितीही नाही, रुद्र म्हणाला. मला नाही पटत तुझं बोलणं. तिचा स्वभाव मला बिलकुल रुचला नाही. असो, मी काही तिच्याशी यावर बोलणार नाहीये, पण ती जर खरंच चांगली असती तर ती आज तुझ्यासोबत असती. दोन्हीही माझेच भाऊ. एक सुटला म्हणून आनंद व्यक्त करू की दुसरा अडकला म्हणून दुःख व्यक्त करू हेच कळत नाही, शिवानी खिन्न हसत म्हणाली. दीदी, तू तिच्याबद्दल लगेच तुझं मत बनवू नकोस प्लीज. रुद्र, असो, चल तू आता झोपून घे, उद्या आपल्याला निघायचंय. आजी काही तुझं ऐकणार नाही नि मॉम डॅड पण.
Good night. रुद्रने शिवानीचा निरोप घेतला आणि तो झोपायला निघून गेला. सहजच त्याची नजर आरवच्या रूमकडे गेली नि काळजातून हलकीशी कळ आली. कसाबसा स्वतःच्या भावनांना आवर घालून तो रूममध्ये निघून आला. वृंदा बेडवर लोळत होती. मनात फक्त रुद्रचेच विचार होते. त्याला जेव्हापासून तिने पाहिलं होतं तो कायमचाच तिला नर्वस वाटला होता. जणू कसलं तरी दडपण असावं त्याला. जसं काही मनात काहीतरी सळतंय. तिच्या ऑफिसरला तसं पाहून तिलाही तर त्रास होतच होता. इतक्या वर्षांनी तो तिला भेटला होता याचा आनंद मानावा की तो इतका उदास आहे म्हणून दुःख व्यक्त करावं हेच तिला कळत नव्हतं. ऑफिसर, मला माहीत नाही तुम्ही इतके नाराज का आहात, तुम्हाला नक्की कशाचा त्रास होतोय, पण I promise यापुढे तुम्ही कायम हसत राहाल यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. Good night officer. वृंदाने मनाशी निश्चय केला आणि ती झोपी गेली. तो मात्र आतल्या आत तडफडत होता. त्याच्या मनातली आग शांत करायचा पर्याय अजून त्याला सापडला नव्हता. विचार करत तो बेडवर पडला. दीदीला काय झालं होतं, असं का बोलत होती ती? पण एक मात्र आहे, तन्वीने वृंदाचा असा अपमान करायला नको होता. पण ती मुलगीही मला गडबडच वाटते. असो, रुद्र झोपावा आता. सकाळी परत मुखवटा पांघरून हसायचंय सगळ्यांपुढे. भरलेले डोळे पुसत तो झोपी गेला. वृंदा नेहमीप्रमाणे लवकर उठून आवरून खाली निघून आली. आज गावाला जायचं असल्याने दादी लवकर उठून देवपूजा करत होत्या. वृंदा देवघरात डोकावली. तिला पाहून दादींनी नजरेनेच तिला आत बोलावलं. पूजा नुकतीच पार पडली होती. आजींनी तिच्या हातावर प्रसाद ठेवला. लवकर उठलीस? त्यांनी हसून विचारलं. हो आजी, मला सवय आहे लवकर उठायची. ते तुम्हाला आजी म्हटलं तर चालेल ना? सगळे दादी म्हणतात ना, पण मला आजी म्हणायलाच आवडतं. चालेल ना बाळ, आजी म्हण. बरं, तू उठलीच आहेस तर माझ्या गोड आंब्याला बोलावून आण जरा. जिममध्ये घाम गाळत बसला असेल. काय गरज आहे मी म्हणते. आम्ही तळहाताच्या फोडाप्रमाणे जपायचं नि यांनी ही असली वजनं उचलून स्वतःला त्रास करून घ्यायचा. दादींनी नाक मुरडलं. आजी, ऑफिसर स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी असं करत असतील. आफ्टर ऑल ते एक पोलीस ऑफिसर जे आहेत. तेच फिट नाही राहिले तर गुंडांच्या मागे पळणार कसे? वृंदाने लगेच रुद्रची बाजू घेतली. अरे वा, या घरात माझ्यानंतर तूच एक असशील ज्याला त्याच्या कामाविषयी आपुलकी आहे. बाकीचे तर. असो, तुला माहितीये माझा गोडांबा त्याच्या आजोबांसारखा आहे. त्याचे आजोबा स्वातंत्र्य सेनानी होते. देशभक्ती त्यांच्या नसानसात होती. तसाच माझा गोडंबा आहे. तो बघ आलाच. दादी हसत म्हणाल्या. ए गोडांब्या, दादी, काय हे? असं कोणासमोरही काय गोडांबा म्हणतेस? रुद्र वैतागत म्हणाला. अरे त्यात काय झालं? आता वृंदा पण आपलीच आहे, हो ना वृंदा? आणि मी नाही घाबरत कुणाला. तुझ्या बायको मुलांसमोर पण तुला मी गोडांबाच हाक मारणार. विषय काय, तू बोलतेस काय? रुद्रने सूर लावला. तर विषय असा आहे की मला आली आहे चहाची तलफ आणि किचनमध्ये तर तुम्ही कोणी मला फिरकू देत नाही. त्यामुळे वृंदा आपल्यासाठी चहा बनवणार आहे. वृंदा, बनवशील ना चहा बाळा? नो दादी, मी ज्यूस पिणार आहे. तुला माहिती आहे मी चहा कॉफी घेत नाही. नाही नाही, तू आज चहा पिणार आहेस. पुढले 2-3 दिवस तुझं डाएट बंद. एवढं सदृढ शरीर आणि कसलं ते घासफूस खायचं ते काही नाही. वृंदा, आपल्या तिघांसाठी मस्त चहा बनव. राजू, वृंदा मॅडमना चहाचं सामान दाखव. वृंदा, तू चहा बनव, मी आलेच. दादी देवाचं नाव घेत बाहेर निघून गेल्या. Good morning officer. Vrinda त्याच्याकडे पाहून हसली. गुड मॉर्निंग, तो फॉर्मॅलिटी म्हणून म्हणाला नि रूमकडे जायला निघाला. ऑफिसर, तिने त्याला हाक मारली. आता काय? त्याने वैतागलेल्या चेहऱ्याने विचारलं. एक सांगू? बोला पटकन. तुमचं प्रवचन ऐकायला मला वेळ नाही आहे. तुम्ही हसताना खूप छान दिसता, कायम हसत राहा. रूढ चेहरा तुम्हाला सूट नाही करत. वृंदा हसत म्हणाली आणि त्याच्या उत्तराची वाट न पाहता किचनमध्ये निघून गेली. रुद्र ती गेली त्या दिशेकडे पाहत राहिला. ही मुलगी खरंच गडबड आहे. त्याने खोल श्वास घेतला. दादींच्या सांगण्यावरून वृंदा चहा घेऊन बाहेर लॉनवर आली. दादी तिचीच वाट पाहत होत्या. आजी, चहा. ठेव ठेव. रुद्र आला की पिऊ सोबत, चालेल ना? हो चालेल. आजी, तुम्हाला एक विचारू? विचार ना. ऑफिसरांना तुम्ही गोडांबा का म्हणता? लहानपणी अगदी गोड होता बघ, गोरा गोरा आणि गुबगुबीत, म्हणून मग माझा गोडांबा. आताही कमी राजबिंडा दिसत नाही तो. आजी रुद्रची तारीफ करत म्हणाल्या. इतक्यात रुद्र तिथे आला तसं त्यांनी बोलणं थांबवलं. रुद्र केवळ त्याच्या दादीसाठी तिकडे येऊन बसला होता. तिघे चहा घेत होते. ॲक्च्युली दोघेच. वृंदा तर फक्त कप हातात पकडून बसली होती रुद्रला पाहत. खरंच तो राजबिंडा दिसत होता. एव्हाना साधारण तिला कल्पना यायला लागली होती. काल विचार करता करता तिला अचानक स्ट्राईक झालं होतं. त्यांचं ब्रेकअप तर नव्हतं ना झालं?
तिलाच वाईट वाटलं होतं. आताही त्याचा चेहरा निर्विकार होता. त्याला नाकारणारी मुलगी नक्कीच मूर्ख असेल असं तिला काही क्षण वाटून गेलं. दादी, आतून शिवानीची हाक आली तशा त्या आत निघून गेल्या. आता तिकडे हे दोघेच होते. रुद्रला डोळ्यांच्या कोपऱ्यातून वृंदाची नजर जाणवत होती आणि तो अस्वस्थ होत होता. त्याने पटकन चहा संपवला आणि तो आत जाण्यासाठी उठला. तो उठला तशी वृंदाही उभी राहिली. रुद्र चार पावलं पुढे गेला आणि तसाच मागे वळून वृंदाजवळ आला. त्याला आपल्या एवढ्या जवळ पाहून वृंदाला धडपडायला लागले. लुक मिस वृंदा, मला खरंच माहीत नाही तुम्ही का माझ्या मागे मागे फिरताय, बट रिमेंबर, मला तुमच्यात काहीही इंटरेस्ट नाही. So just stay away from me, Rudra तिच्या नजरेत पाहत म्हणाला. पण त्याचं बोलणं ऐकायला वृंदा शुद्धीत होतीच कुठे? ती एकटक त्याच्या डोळ्यात पाहत होती. त्याच्या ओठांची हालचाल, त्याच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन्स न्याहाळण्यात ती गुंग झाली होती. त्याने तिच्यासमोर टिचकी वाजवली तसं ती भानावर आली. तुला कळलं मी काय म्हणालो ते? रुद्रने कपाळावर आठे आणत विचारले. येस ऑफिसर, तुम्हाला चहात काहीच इंटरेस्ट नाही, समजलं मला. येते मी, वृंदा तंद्रीत म्हणाली आणि हसत आत निघून गेली. ती गेली तसा रुद्राने डोक्यावर हात मारून घेतला. मूर्ख मुलगी. मी बोलतोय काय आणि ही ऐकते काय? हिच्यासमोर बोलण्यात काही अर्थ नाही. स्वतः तर हाफ मॅड आहेच, मला फुल मॅड करून सोडेल. रुद्रने नकारार्थी मान हलवली आणि तो आत जायला वळला. सहजच त्याचं लक्ष समोर गेलं. गॅलरीत तन्वी उभी होती. तिला पाहून त्याने नजर फिरवली आणि आत निघून आला. युजलेस माणूस. याची लायकी हीच आहे. याला वृंदासारखी गावठी आणि अर्धवट मुलगीच सूट होईल. तन्वीने तोंड वाकडं केलं आणि ती आत निघून गेली. आवरून झाल्यावर सगळे खाली जमले. गावी जायचं म्हणून आरवने तन्वीला साडी नेसायला लावली होती. त्यामुळे ती मनातल्या मनात धुसफुसत होती. दादी, मी ड्राईव्ह करणार आहे, सो तुम्ही पुढे निघा. आम्ही माझ्या गाडीने येतो, आरवने सांगितलं तशी एक गाडी पुढे जायला निघाली. Let's go guys, Aarav हसत म्हणाला. आरव, तुला काय गरज आहे ड्राईव्ह करायची, घरात एवढे ड्रायव्हर असताना? तन्वीने विचारलं. Because मला आवडतं ड्राईव्ह करायला, माय लवली वाईफ, आरव असं म्हणाल्यावर तिने वरवर स्माईल दिली. आरव आणि तन्वी पुढे बसले तर मागे राशी, वृंदा आणि रुद्र बसले. राशी मुद्दाम वृंदा आणि रुद्रच्या मध्ये बसली होती. तेवढाच तिला रुद्रला ताडायचा चान्स मिळाला होता. वृंदा शांतपणे खिडकीतून बाहेर पाहत होती. रुद्रही त्याच्याच नादात होता. तन्वी मुद्दाम आरवचा हात पकडून बसली होती. रुद्रला त्रास तर होत होता, पण तो काहीही करू शकत नव्हता.
गाडी जशी शहराबाहेर आली तसं वातावरण अजून सुंदर व्हायला लागलं. ढग दाटून आले होते. बाहेर मस्त वारा सुटला होता. वृंदाला अशा बंदिस्त एसी वातावरणाची सवय नसल्याने तिला गुदमरत होतं. तिने हळूच सगळ्यांवर नजर टाकली. तन्वी सीटवर टेकून झोपली होती. रुद्रही डोळे मिटून बसला होता, तर राशी डुलक्या घेत होती. वृंदाने हळूच विंडो खाली केली आणि बाहेरचा गार वारा श्वासात भरून घेतला. वृंदा! तन्वीचा धारदार आवाज आला तसे सगळेच डचकले. रुद्रही खडबडून जागा झाला. तन्वी रागात वृंदाकडे वळून पाहत होती. दीदी. वृंदाने बावरून तिच्याकडे पाहिलं. तुला अक्कल आहे का गं? कसं वागायचं त्याची? एसी चालू आहे गाडीत आणि तू विंडो खाली केलीस. Look at my hair. सकाळी अर्धा तास खपवून मी ते सेट केले होते. And look how messy the hair are. तुझी ना लायकीच नाहीये कुठे न्यायची. स्टुपिड. तन्वीने आवाज चढवला तशी वृंदाने मान खाली घातली. सॉरी दीदी. Sorry my foot. Tanvi, calm down love. तिने मुद्दाम थोडी ना केलं. It's okay. Aarav शांतपणे म्हणाला. वृंदा, don't worry. तो तिच्याकडे पाहून हसला, पण वृंदाच्या मूडचा मात्र सत्यानाश झाला होता. पलीकडे बसलेला रुद्र देखील तन्वीच्या या ॲटिट्यूडने हक्काबक्का झाला होता. त्याने डोळ्याच्या कोपऱ्यातून वृंदाकडे पाहिलं. ती उतरलेल्या चेहऱ्याने बाहेर पाहत होती.